आपल्या म्हणजे आपल्या जोडीदाराकडे मशीनच म्हणून बघताय.
एक केस अशी आली होती की तो म्हणायचा की दिवसभर जे तू केलं आहेस, म्हणजे बायकोला म्हणायचा एक सॉफ्टवेअर इंजिनियर की दिवसभर जे केलं आहेस ना ते एक्सेलमध्ये लिहून संध्याकाळी मला दाखव.
हं. लिहून ठेव. लेबर लॉ जो आहे त्याची जर मदत मिळाली तर त्याच्याने प्रेशर नक्की कमी होऊ शकतं.
हा प्रश्न खरं तर राज्यकर्त्यांना आणि जे धोरणकर्ते आहेत त्यांना विचारायला हवा.
भारतीय तरुण त्यांना स्वस्तात म्हणजे असं उपलब्ध झालेले मजूरच असतात.
हां, आपण चीप ले हां, हे चीप लेबरच आहे. त्यामुळे हा सगळा जो खेळ आहे हा पैशाचा खेळ आहे. तुम्ही जर दारू सिगरेट घेत नसाल आय टीमध्ये असून किंवा इन जनरल पण तुम्ही पबमध्ये जात नसाल, तुम्ही एका विशिष्ट वयात असाल तर तुम्ही नॉर्मल नाही आहे. आय टीचा भारतामधला बिझनेस जो आहे तो आउटसोर्सिंगचा बिझनेस झाला.
नकार पचत नाही काही.
नकार पचत नाही आहे. मला कसं काढ, मला तर इतकं पंधरा वीस लाखाचं पॅकेज आहे, मग मला कसं काढलं?
म्हणजे I T क्षेत्राचा अजून विस्तार होणारच आहे, पण ह्याच्या पुढे याच्यातून बाहेर येण्याचा उपाय काय तरुणांसाठी?
उपाय म्हणजे त्यांनी पाय जमिनीवर ठेवणं.
नमस्कार, आमच्या नॉलेज कट्टामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. गेल्या काही वर्षांमध्ये I T क्षेत्र, I T क्षेत्रामधलं कल्चर आणि तरुणांच्या आत्महत्या हा चर्चेचा विषय ठरला आहे. यामागची कारणं काय आहेत आणि त्यावरचे उपाय काय आहेत, आज यावरच आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठीच आज आमच्या कट्ट्यावर आलेले आहेत organisation psychologist doctor Vrushali Raut ma'am. नमस्कार मॅम.
नमस्कार.
गेल्या काही दिवसांपासून I T क्षेत्रामध्ये जे काही चढ उतार बघायला मिळत आहेत त्याचा तरुणाईवरती मात्र खूप गंभीर परिणाम होत आहेत, यावर काय सांगाल?
I T क्षेत्रामध्ये हे जे कल्चर आहे आणि हे इतक्यात त्याच्यात लोक व्यक्त होऊन राहिले आहेत. हे कल्चर पूर्वीपासून देखील होतं, कमी जास्त प्रमाणात होतं पण होतं. पण आता सोशल मीडियाच्या वापरामुळे किंवा जेन झेड जे म्हणतात, म्हणजे तिशीच्या आतली जी तरुणाई आहे ती वर्कफोर्समध्ये आल्यामुळे त्यांचं जे सोशल मीडियावर व्यक्त करण्याचं प्रमाण आहे ते वाढलं आहे. पूर्वी आमची जी जनरेशन होती, म्हणजे ज्यांनी दोन हजार तीन दोन हजार चारपासून आय टीमध्ये कामाला सुरुवात केली किंवा दोन हजार नंतर ज्या लोकांनी आय टीमध्ये कामाला सुरुवात केली त्यांचं प्रमाण व्यक्त होण्याचं हे कमी होतं. आता ते व्यक्त झाल्यामुळे त्या गोष्टी वाढायला म्हणजे दिसायला लागल्या आहेत.
पण गेल्या म्हणजे अनेक वर्षांपासून I T क्षेत्रामध्ये आत्ता जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आहे की आता ही गंभीर होत चालली आहे?
गंभीर होत चालली आहे याचा अर्थ गंभीर होणं म्हणजे म्हणजे पूर्वी पण होतं हे, फक्त आय टीमध्ये जे चढ उतार येत गेले त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून परदेशी जी इकॉनॉमी आहे, परदेशी अर्थव्यवस्था आहे त्याचा त्याच्यावर होणारा परिणाम, त्याच्यानंतर ऑटोमेशन आणि ए आयचं आलेलं महत्त्व, याच्यामुळे मनुष्यबळाच्या कार्यक्षमतेवर होणारा परिणाम किंवा मनुष्यबळाला कसं हाताळलं जातं, त्याला कितपत किंमत दिली जाते आय टीमध्ये, या सगळ्या फॅक्टर्समुळे. आणि आय टीचं तसंही हायर अँड फायरचं कल्चर आहे आणि हे मी नेहमी म्हणते, मी माझ्या लेखांमधून पण लिहिलं आहे अनेक वेळा, कारण मी स्वतः आय टीच्या एच आरमध्ये अनेक वर्ष काम करून आहे. आणि आय टीचं एच आर हे जसं आपलं मॅन्युफॅक्चरिंगचं एच आर असतं ज्याच्यामध्ये लेबरचे लॉज असतात, पण हे लेबरचे लॉजच आय टीला अप्लिकेबल नाही आहेत.
पण म्हणजे असं का? म्हणजे ही फार गंभीर गोष्ट आहे. खरं तर आय टीमध्ये वर्क प्रेशर भरपूर आहे असं, पण अशा वेळी म्हणजे समजा त्यांना लेबर लॉ जो आहे त्याची जर मदत मिळाली तर त्याच्याने प्रेशर नक्की कमी होऊ शकतं.
हा प्रश्न खरं तर राज्यकर्त्यांना आणि जे धोरणकर्ते आहेत त्यांना विचारायला हवा, कारण मी एक ऑर्गनायझेशनल सायकोलॉजिस्ट आहे आणि मी कामगारांच्या मानसिक आरोग्याच्या दृष्टीने काय करायला हवं हे सांगू शकते. त्याच्यामुळे लेबर लॉज तर असायलाच हवे, कारण तिथूनच मग तुमच्या बाकीचे सगळे एम्प्लॉई बेनिफिट्स किंवा ऑक्युपेशनल हेल्थ म्हणजे का व्यवसायाचे कामावर होणारे परिणाम आणि त्याचे लॉज, त्याचे नियम हे त्या क्षेत्राला लागू होतील. पण मुळात हे या क्षेत्राला लागू नसल्यामुळे त्याचं जे काही त्याची वाढ झाली आहे किंवा जी एक असं विचित्र त्याचं स्वरूप आलं आहे ज्याला काही निर्बंध नाही आहे. म्हणजे आपण मानसिक आरोग्यावर बोलायला गेलो आय टीच्या तर आय टीला लेबर लॉज लागू होत नाही, मग कसं मानसिक आरोग्यावर बोलणार, किंवा एकंदरीत त्याला ते स्वरूप नाही आहे. मग त्यामुळे जे प्रश्न निर्माण होत आहेत त्याच्यावर जो अनिर्बंध त्याचा कारभार आहे आणि हे त्या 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 क्षेत्रातल्या दिग्गजांना, त्या त्या क्षेत्रातल्या नेत्यांना कळायला हवं, पण त्या त्या क्षेत्रातल्या ज्या संस्था आहेत काम करणाऱ्या त्यांना कळायला हवं. पण जर वर्षानुवर्ष हे घडतंय आणि त्याच्यावर जर काही होत नाहीये, ठोस उपाययोजना होत नाहीये, तर आपण म्हणजे केवळ मत व्यक्त करू शकतो किंवा सांगू शकतो सल्ला, निर्णय त्या लोकांना घ्यायचे आहेत.
नक्कीच. पण I T क्षेत्र हे तरुणांना आता भुलावणारं क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे दिवसेंदिवस आपण बघतोय प्रगती पण होते आहे. मुलांना भरगच्च असे त्यांचे पॅकेजेस असतात, याच्याकडे बघून मुलं त्या नोकऱ्या अगदी पटकन स्वीकारतात. जितक्या लवकर ते स्वीकारतात तेवढ्याच लवकर तो ले ऑफ पण होतो. हा काय प्रकार आहे म्हणजे आय टीमधला?
आय टीचा भारतामधला बिझनेस जो आहे तो आउटसोर्सिंगचा बिझनेस आहे. म्हणजे त्याला आपण साध्या भाषेत चीप लेबर म्हणू शकतो, की जे काम तिकडच्या लोकांना परवडत नाही किंवा त्यांना कमी खर्चात करून घ्यायचं असतं ते सगळं ते आपल्याकडे आउटसोर्स केलं जातं. हा अगदी खूप साध्या भाषेत म्हणता येईल.
म्हणजे आपण भारतीय तरुण त्यांना स्वस्तात म्हणजे असं उपलब्ध झालेले मजूरच असतात.
हां, आपण चीप लेब हां, हे चीप लेबरच आहे.
बरोबर आहे.
आणि चीप लेबर असल्यामुळे आपल्याला जो त्याचा मोबदला मिळतो, जो डॉलर्स आणि युरोजमध्ये असतो, तो आपल्याला जास्ती वाटतो. खरं तर त्यांच्या दृष्टीने तो मोबदला कमी असतो, कारण तोच रिसोर्स जर ते परदेशामध्ये किंवा त्यांच्या देशात हायर करायला गेले तर त्यांचं त्यांना डॉलर्समध्ये द्यावा लागतो.
हम्म. हम्म. तो डॉलर्समध्ये द्यावा लागेल.
आणि हे मॉडेल आपल्याला आपल्याला माहिती आहे की हे जे जे एक एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जी आपली ग्लोबलायझेशनचं ला बदल झाला आहे आपल्याकडे, आणि त्याच्यातून मग हे जे राजीव गांधी जे होते त्यांच्या प्रयत्नांनी ही आय टीची सगळी इंडस्ट्री डेव्हलप झाली.
माहिती आहे. इकॉनॉमी जे हम्म. बरोबर, डेव्हलप झाली आहे.
परंतु ज्या पद्धतीने त्याचं स्वरूप व्हायला हवं होतं, म्हणजे आय टीचा सगळा फोकस हा प्रॉफिटवर राहिला इतके वर्ष, प्रॉफिटवर राहिला किंवा ते जे बिझनेस मॉडेल आहे ते तसंच आहे की लाँग टर्म रिसोर्स ठेवणं हे कदाचित प्रत्येकाला शक्य नाही. त्याच्यामुळे आय टीतले लोक हे चार चार पाच पाच वर्षांनी कंपनीज चेंज करत असतात.
चेंज करतात.
ते मॅन्युफॅक्चरिंगसारखे तीस किंवा पस्तीस वर्ष एखाद्या कंपनीत सहसा राहत नाही, कारण ते शक्यच नसतं. कारण आता ज्यांनी दोन हजारला सुरुवात केली आहे कामाला ते आता चोवीस वर्ष होऊन खरं तर कंपन्यांमधून बाहेर पडायला सुरुवात झाली आहे किंवा कंपन्याच त्यांना नारळ देतात, कारण त्यांची सॅलरी परवडत नाही अनेक वेळा. आणि तेवढ्याच सॅलरीमध्ये मग दुसरा एखादा किंवा चार पाच रिसोर्सेस किंवा कमी सॅलरीत चार पाच आणखी वेगळे म्हणजे रिसोर्सेस म्हणजे दुसरी एम्प्लॉईज हायर करून ते काम करून घेतल्याचा म्हणजे घेतलं जाऊ शकतं आणि असं I T कंपन्या करतात.
ओके. ओके.
त्यामुळे हा सगळा जो खेळ आहे हा पैशाचा खेळ आहे आणि त्याच्यात अर्थात एम्प्लॉयरच्या साईडनी पण चुकी आहे, एम्प्लॉईच्या साईडनी पण चुकी आहे.
एम्प्लॉईज.
पण हे याच्यामध्ये बरेच वर्ष म्हणजे हा झगडा सुरूच आहे, याच्यामध्ये असं आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसत नाही. आणि याच्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो झाला आहे ना तो मेंटल हेल्थचा झाला आहे, म्हणजे मानसिक आरोग्य जे आहे आणि त्याच्यातून मग ह्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलं आहे.
अगदीच. म्हणजे आय टीमध्ये काम करणारे जे मुलं असतात त्यांना तो मानसिक ताण म्हणजे इतका असतो का की आयुष्य संपवण्यापर्यंत त्यांना निर्णय घ्यावा लागतो?
खरं तर कोणत्या क्षेत्रामध्ये, I T सारख्या क्षेत्रात विशेष करून पैशाची जेव्हा तुम्हाला मुबलकता आहे तेव्हा लोक आत्महत्या का करतात? तर त्यावेळेला पर्पज किंवा जे उद्देश म्हणतो आपण किंवा कामातून मिळणारं सॅटिस्फॅक्शन, कामाचं समाधान आणि कामाच्या ठिकाणी मिळणारी वागणूक या दोन तीन गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतात. आणि सगळ्यात मोठी ठरते ती अटॅचमेंट, म्हणजे तुम्हाला कामाबद्दल असणारी ओढ.
बरोबर.
तर तुम्ही मीडिया पर्सनल आहात, तुम्हा लोकांना एक विशिष्ट एक पॅशन असतो म्हणून तुम्ही मीडियामध्ये येता, किंवा ज्यांना समजा फिटनेसची आवड आहे ते फिटनेसमध्ये का जातात, कोणीही जात नाही फिटनेसमध्ये ती आवड असल्याशिवाय.
फिटनेस.
आय टीचं असं झालं आहे गेल्या काही वर्षामध्ये की पैसा जास्त मिळतो म्हणून येणाऱ्यांचं प्रमाण जास्ती आहे.
पैसा.
त्यामुळे अक्षरशः मी एम फार्म झालेले, बी फार्म झालेले किंवा मेकॅनिकल इंजिनियर्स असो किंवा इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्स हे त्यांच्या मूळ क्षेत्र सोडून सगळे आय टीमध्ये आले आहेत, कारण फक्त पॅकेजेस जास्त मिळतात. पॅकेजेस जास्त मिळाल्यामुळे अर्थात मग तुमचं राहणीमान उंचावतं, लग्नामध्ये तो मुलांना फायदा होतो, त्यांना पोस्टर बॉईज म्हटलं जातं आय टी इंजिनियर्सला, कारण त्यांना इतके पॅकेजेस असतात.
हं.
त्यातही I I T आणि I I I एममधून निघालेल्या लोकांबद्दल तर विचारायलाच नको. पण या सगळ्या लोकांना हे कळत नाही की ते पैशाकरता ते तिथे आलेले असतात. त्याच्यामधली जी पॅशन आहे ती फार फार कमी लोकांकडे असते, कारण पॅशन असली की माणूस कंटिन्यू करतो किंवा त्या कामाचं स्वरूप बदलण्याचा प्रयत्न करतो, आपली कामाची पद्धत चुकते आहे का हे बघतो.
कामा.
पण तसं न होता पैसे जास्ती मिळतात म्हणूनच आय टीमध्ये येणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक आहे.
म्हणजे त्याच्यामुळे सतत नोकरी बदलणं असो.
बदलणं
पण आता परवाच मी एक म्हणजे बातमी होती की हल्ली आय टीमध्ये पण या झेनजी जे आहे, झेनजी जो कॅटेगरी आहे त्यांना नोकरी देणं म्हणजे आता ऑफर करत नाहीये, ते कितपत खरं आहे? ही मानसिकता ही झेनजीची आहे का?
हे नाही, पण हे जेन जेन झेड जी म्हणतात यांना कुठल्याच क्षेत्रामध्ये, अगदी माध्यम क्षेत्रामध्ये पण त्यांना हाताळणं कठीण जातं, म्हणून त्यांना नोकऱ्यामध्ये घेणं किंवा ठेवणं किंवा त्यांना कंटिन्यू करणं हे कठीण जातं आहे.
हां. स्टेबिलिटी.
माध्यम क्षेत्र असो, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र असो, ज्याला आपण नॉन I T म्हणतो, या सगळ्या क्षेत्रांमध्ये जेन झेडचा जो पॅटर्न आहे, बिहेवियरल पॅटर्न म्हणता येईल किंवा वर्तणुकीचा त्यांचे जे प्रकार आहेत ते स्टेबल नसल्यामुळे, ते विचित्र असल्यामुळे बऱ्यापैकी त्यांना कामाच्या ठिकाणी टिकवून ठेवणं कठीण जातं किंवा त्यांची प्रोडक्टिव्हिटी पण अनेक वेळा कमी पडते. आणि त्यांच्यात कामाबद्दलची जी आत्मीयता असते किंवा कामाबद्दलची ओढ आहे किंवा आपल्याला गरज आहे का काम करायची हे पण आहे. म्हणजे अनेक जण त्याच्यातले त्यांच्या आईवडिलांनी करून ठेवलं आहे म्हणून निव्वळ टाइमपास म्हणून नोकरी करायची का? म्हणजे पूर्वीच्या ज्या पिढ्या होत्या, म्हणजे ज्यांनी दोन हजार एक आपण दहा बारा नंतर म्हणू की ज्यांनी काम करायला दहा बाराच्या अगोदर त्यांनी काम करायला सुरुवात केली, त्या लोकांना गरज होती पैशाची.
बरोबर आहे.
त्यांच्या आधीच्या पिढीने इतकं कमावलेलं नव्हतं. आता हे जेनझेड म्हणजे चोवीस पंचवीसची जी आलेली, म्हणजे दोन हजारचा ज्यांचा जन्म आहे किंवा नव्याण्णवचा ज्यांचा जन्म आहे, त्यांच्या आईवडिलांनी काही ना काही करून ठेवलं आहे किंवा या पिढीच्या वाट्याला आलेलं जे सामाजिक, राजकीय आणि आर्थिक वातावरण आहे ते फार विचित्र आहे. यांच्या आयुष्यात एक तर सोशल मीडियाचा प्रचंड मोठा हात आहे, प्रचंड मोठा हात आहे त्यांचा पूर्ण सायकी चेंज करण्यामध्ये आणि त्यामुळे त्यांचे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स वेगळे आहेत.
प्रचंड म्हणजे प्रभाव आहे त्यांच्यावर.
त्यांना सोशल स्किल्स फार कमी आहेत, सोशल स्किल्स फार कमी आहेत आणि कामाच्या ठिकाणी तुम्हाला सोशल स्किल्स अशा हव्या असतात, आपण जसं बसून बोलतो आहे त्या पद्धतीने आपल्याला हव्या असतात आणि त्याच्यामुळे मग हे सगळं जे जे हा जो म्हणजे गोंधळ निर्माण झाला आहे, तर हा जेनझेडच्या बाबतीमध्ये तर अनेक फॅक्टर्स आहेत.
अगदी.
त्यामुळे आय टीच नाही, नॉन I T आणि अनेक क्षेत्रांमध्ये जेनझेडला घ्यायला लोक कचरत आहेत,
जवळजवळ सर्व क्षेत्रांमध्ये, हां, म्हणजे मागे पुढे विचार करतात, कारण ती म्हणजे स्टेबल नाही आहेत, त्यांच्या अस्थिर मानसिकतेकडे जास्त झुकणारा तो एक वर्ग आहे असं.
झुकलेला वर्ग आहे.
आता ह्या आय टीमध्ये जसं आपण बोलतो की प्रचंड मानसिक ताण ताणतणाव असतो, पुन्हा नोकरी कधी कधी ते स्वतःहून सोडतात हाय पॅकेजेससाठी, कधी कधी कंपनीतून ले ऑफ पण होतात. हे एकीकडे सगळं सुरू असताना दुसरीकडे जिथे ज्या ज्या शहरांमध्ये I T hub झालेले आहेत, जे जे आहेत मुंबई, पुणे म्हणा, बँगलोर म्हणा, हैदराबाद वगैरे असं, तिथे पब कल्चर पण मोठ्या संख्येने वाढत आहे. हे काय कोरिलेशन आहे याचं?
येणारा पैसा, आय टीतून येणारा पैसा हा फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जी येते, आता त्यांच्या लाईफस्टाईलच त्यांची वेगळी आहे.
ती लाईफस्टाईल
आय टीचे जे रिक्रिएशनचे प्रकार आहेत, तुम्ही मॅन्युफॅक्चरिंगमधला एखादा इंजिनियर बघा, जो मेकॅनिकल इंजिनियर आहे, जो मशीनवर काम करतो, त्याचं स्पेंडिंग हॅबिट्स बघा आणि आय टीच्या लोकांच्या स्पेंडिंग हॅबिट्स बघा. कारण पैसा येतो त्यानुसार तुमचं रिक्रिएशन, एंटरटेनमेंटच्या हॅबिट्स चेंज होत जातात.
टफ.
तर त्यातल्या त्यात आय टीला आणि वेस्टर्न कल्चरचा इन्फ्लुएन्स असल्यामुळे आय टीच्या एकंदरीत कामावर त्यांना पब कल्चरकडे जास्ती आकृष्ट होतात, बऱ्याच प्रमाणात आहेत.
व्यसनं पण भरपूर, म्हणजे कारण हातात पैसा खुळखुळतोय बऱ्यापैकी.
हां,
मुलींचं पण प्रमाण याच्यामध्ये आहे.
येस येस ते तर खूप खूप जास्त आहे. म्हणजे आता मुला मुलींमध्ये आपल्याला काही फरक करता येणार नाही आणि ते नॉर्मलाइज झाल्या इतकं झालं आहे.
अगदी अगदी.
म्हणजे तुम्ही जर दारू सिगरेट घेत नसाल आय टीमध्ये असून किंवा इन जनरल पण तुम्ही पबमध्ये जात नसाल, तुम्ही एका विशिष्ट वयात असाल तर तुम्ही नॉर्मल नाही आहात.
हम्म, म्हणजे ही त्यांची ही तिकडे हे संज्ञा जोडली जाते.
ही वृत्ती तयार झाली आहे.
हो हो हो.
तुम्ही तुम्ही रिलेशनशिपमध्ये नसाल किंवा तुम्ही म्हणजे ड्रिंक स्मोक करत नसाल किंवा अमुक अमुक गोष्टी करत नसाल, ज्या व्यसनांच्या जवळ जाणारे आहे किंवा व्यसनच आहेत मुळात, रिस्की बिहेवियर ज्याला म्हणतो आम्ही, की जे धोकादायक आहे आणि आपण ते केलं तर ते पुढे जाऊन त्रासदायक होऊ शकतं. काय होतं करून बघायला, काय हे करून बघायला काय होतं, कारण त्यांच्यापाशी पैसा येतो तेवढा,
उत्सुकता आहे सतत नवीन नवीन काहीतरी करण्यात, हातात पैसा.
नाविन्याची ओढ आहे आणि ते बेसिकली डोपामिन इकॉनॉमी आहे ही. म्हणजे डोपामिन नावाचं जे आनंदाचं रसायन आपल्या मेंदूत तयार होतं त्याच्या मागे धावणारी सगळी लोकं आहेत.
ते होतं.
त्याच्यामध्ये ओढ नाही आहे, त्याच्यामध्ये पर्पज म्हणजे जे ज्याला काही उद्देश म्हणतो ते नाही आहे, काहीतरी आपल्याला कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे. म्हणजे ही सगळी लोकं बेसिकली आयुष्य कन्झ्युम करतायत.
हं.
कन्झ्युम करणं म्हणजे त्याचा नुसता उपभोग घेत आहेत.
उपभोग घेतायत.
त्याच्यातून आपल्याला काय द्यायचं आहे सोसायटीला किंवा आपल्याला कंपनी आणि कं स्वतःसाठी नार्सिसिझम ज्याला म्हणतो, आत्मकेंद्रितपणा, आत्ममुग्धता.
ते काही नाही. स्वतःसाठी जगतायत. नार्सिसिझम. हं.
त्यांना आईवडिलांबद्दल पण अनेक वेळा असे बघितले आम्ही काउन्सिलिंगला येणारे की आईवडिलांबद्दल ओढ कमी असते किंवा ज्या शाळेतून आता आम्ही ज्या शाळा कॉलेजेसमधून आलो आम्हाला त्याच्याबद्दल इमोशनल अटॅचमेंट आहे. पण हा ओव्हरऑल हा वर्ग ना कन्झ्युमर वर्ग आहे एकंदरीत.
त्यांना
त्यांची प्रॅक्टिकल म्हणण्यापेक्षा गिव्ह अँड टेक, म्हणजे ते टीचरशी पण त्यांचं, कारण इतकं आमचे आईवडील पे करतात, मग टीचरने आमच्याशी असं असं वागायला हवं ही त्यांची मानसिकता आहे.
प्रॅक्टिकल खूप झालं.
मग आम्ही कामाच्या ठिकाणी जातो तर मग आम्ही एवढंच काम करणार, आम्हाला काही एक्स्ट्रा ज्ञान देऊ नका, आम्हाला काही एवढं करायचं नाही आहे, ही पण मानसिकता आहे.
हं.
आणि बेसिकली कन्झ्युमरिझमचा खूप चंगळवाद आहे, प्रचंड चंगळवाद आहे.
हे अ, मॅडम तुम्ही पुस्तक देखील लिहिलं, तुमची पी एच डी आहे आय टीमधल्या कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्यावरती.
हो.
तुम्हाला हे पी एच डी लिहिताना बरेच बऱ्याच केसेस तुम्ही हँडल केलेल्या आहेत.
हो हो.
अशा काही केसेसबद्दल जरा सांगितलं तर बरं होईल.
मी पी एच डीला सुरुवात म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल दोन हजार दहामध्ये केली होती, म्हणजे ॲक्च्युअल काम करायला पी एच डीवर. त्यावेळेला तुम्हाला जर आता तो शब्द माहीत असेल इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक बुद्ध्यांक, तर तो माझा एक व्हेरिएबल आहे माझ्या स्टडीमधला.
हं.
आणि मी त्यावेळेला जेव्हा वाचायची त्या लोकांचे आर्टिकल्स आणि पुस्तकं, मला कळायचं नाही की नक्की ह्यांचा अर्थ काय होतो पूर्णपणे नाही, कारण आपल्याला ते कधी शिकवलंच गेलं नाही की बा भावनांना असं नाव द्या किंवा असं असं वागा नात्यामध्ये. आता कळतंय इतक्या वर्षांनी, कारण जेव्हा मी बघते की अनेक लोक विशेष करून आय टीमधले ज्यांच्या आत्महत्या किंवा इव्हन त्यांच्यात क्रिमिनल्सचं प्रमाण पण खूप आहे. म्हणजे मध्यंतरी एक बँगलोरमधल्या स्त्रीने, ती कुठल्या तरी ए आय कंपनीची सी ई ओ होती असं काहीतरी होतं, मुलाला ज्या पद्धतीने मारलं, हां, तर एकतर हे लोक जे व्यसनांचं यांच्यात प्रमाण आहे आणि त्यांना शिकवलंच जात नाही की भावना कशा हाताळायच्या, त्यांना फक्त लॉजिक शिकवलं जातं.
हं, हं. हं. गोव्याला नेलं. जसं तुम्ही म्हणाल गिव्ह अँड टेक आहे, व्यवहार आहे.
हां, नाही, इंजिनिअरिंगचा जे कोर्स आहे आपल्याकडचा तो खूप मॅथमॅटिक्सशी रिलेटेड आहे आणि त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स म्हणजे बेसिकली त्यात लॉजिक शिकवलं जातं की याच्यानंतर हे, याच्यानंतर हे. मला जर एखादी भावना जाणवली, मला आता एखादं नाही गोष्ट मिळाली, मी अपयशी ठरलो, तर त्या अपयशाशी कसं डील करायचं, त्या रिजेक्शनशी म्हणजे नाकारल्या गेल्याच्या भावनेशी कसं डील करायचं, हे कुठल्याही कोर्समध्ये शाळा कॉलेजेसमध्ये शिकवलं जात नाही.
ते
हे कंपन्यांमध्ये पण विशेष करून शिकवलं जात नाही, कारण ते जर शिकवलं न गेल्यामुळे हे सगळा प्रकार जो आहे तर कठीण भावना हाताळण्यात ही लोकं कमी पडत आहेत आणि लगेच मग ते इम्पल्सिव्ह ॲक्शन घेतात. कारण एक तर मेंदू पण बदललेला आहे, एक तर मुळात त्या त्यांच्यापाशी क्षमताच नाही आहे की आपण आपल्या भावना म्हणजे आपल्याला कमीपणा म्हणजे काढून टाकलं, अचानक ले ऑफ झाला, नकार पचत नाही आहे, मला कसं काढ, मला तर इतकं पंधरा वीस लाखाचं पॅकेज आहे, मग मला कसं काढलं माझी, आणि ते सगळे त्यांची जी व्हॅल्यू आहे ना, पूर्ण त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व हे लोकं कामाशी जोडत आहेत.
नकार पचत नाही त्यांना, पचत.
हा सध्याच्या इकॉनॉमीचा प्रॉब्लेम आहे. त्यांना कामाशिवाय कामाच्या केंद्रित त्यांचं आयुष्य आहे. म्हणजे मी समजा सायकोलॉजिस्ट आहे तर मी फक्त सायकोलॉजिस्ट हे माझं काम आहे. मला फॅमिली, माझे मित्रमैत्रिणी, माझं दुसरं सोशल सर्कल, माझे बाकीचे शेजारी पाजारी, हे माझा खूप मोठा सोशल सर्कल आहे. माझी तब्येत, माझ्या आरोग्याच्या सवयी, माझे छंद, हे इतकं आयुष्याचे वेगवेगळे भाग आहेत. आणि तो माझ्या पी एच डीचा पण एक म्हणजे अभ्यासाचा विषय होता. वेलबिंग म्हणतात त्याला, की जे युरोपियन कंट्रीजमध्ये खूप वापरलं जातं. तर हे आय टीमध्ये शिकवल्या जात नाही किंवा आय टीमध्ये जे लोकं येतात ते पैशाच्या विशेष करून लालसेने येतात आणि मग हे सगळ्या आयुष्यात त्यांना छंद नसतात किंवा फार कमी लोकांना छंद असतात.
नाही नाही आणि इतकंच कमी छंद असतात.
हां,
आणि मुख्य म्हणजे I T आत्ताचं जे डिवोर्सचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये I teach पुढे आहे. I टीच त्यांचं म्हणजे सगळ्याच त्यांच्या पूर्ण लाईफवरती त्याचा सगळा इफेक्ट होतोय, परिणाम.
आघाडीवर आहे, आघाडीवर आहे ते ते सगळ्या चुकीच्या गोष्टींमध्ये आघाडीवर आहेत, परिणाम होतो. टॉलरन्स त्या लोकांमध्ये फार कमी आहे, कारण मशीन ह्युमन इंटरॅक्शन जो पार्ट आहे तो आता आपल्या लोकांमध्ये पण आला आहे, कारण आपल्या हातात मोबाईल आहे. पूर्वीपासून जे आय टीमध्ये जे कम्प्युटरवर लॅपटॉपवर काम करणारे लोकं आहेत त्यांना ह्युमन टॉलरन्स कमी होतोय, कारण आपण बटन दाबली की मशीन रिप्लाय देते, ह्युमन्स तसे रिप्लाय देत नाही.
म्हणजे ते आपल्या म्हणजे आपल्या जोडीदाराकडे मशीनच म्हणून बघतायत.
एक केस अशी आली होती की तो म्हणायचा की दिवसभर जे तू केलं आहेस, म्हणजे बायकोला म्हणायचा एक सॉफ्टवेअर इंजिनियर की दिवसभर जे केलं आहेस ना ते एक्सेलमध्ये लिहून संध्याकाळी मला दाखव, किंवा चपातीचा आकार अशा विशिष्ट डायमीटरचाच आला पाहिजे, अशा पण प्रोफेशनलचा, तुमच्या प्रोफेशनचा तुमच्या मानसिक आरोग्यावर जे परिणाम होतो तो खरं तर माझा अभ्यासाचा विषय आहे.
हं. लिहून ठेव. म्हणजे इतका इम्पॅक्ट होतोय कामाचा मानसिकतेवर.
माझ्या पी एच डीचा पण तो विषय होता. पुस्तकात देखील मी माझ्या पहिल्या हे सविस्तर लिहिलं आहे की वेगवेगळ्या प्रोफेशनचे त्यांच्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतात. उदाहरणार्थ माध्यमकर्मी, माध्यमकर्मी हे चोवीस तास कनेक्टेड असतात, त्यामुळे त्यांना आणि त्यांना त्या एक पडद्यासमोर पडद्यावर वावरायची, कॅमेरासमोर वावरायची इतकी सवय होऊन जाते की त्यांना मग दुसरं काही सहन होत नाही. त्यामुळे ही जी आपल्या भूमिकेची, व्यावसायिक भूमिकेची आणि आपल्या वैयक्तिक आयुष्याची जी सरमिसळ झाली आहे त्याच्यातून हे बरेचसे प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत.
आपल्या पर्स
त्यात आणखी एक इश्यू असा आहे की मायग्रंट म्हणजे स्थलांतरित लोक बरेच आहेत. म्हणजे पुण्यात स्थलांतरित माझ्यासारखे झालेले अनेक जण आहेत ज्यांचं सामाजिक आयुष्य खरं तर जे पुण्यातले आहेत त्यांच्यापेक्षा खरं तर वेगळं आहे. तो देखील फरक पडतो की जे लोकल्स असतात त्यांना हे इश्यूज कमी असतात, जे बाहेरून आलेले स्थलांतरित लोक असतात त्यांना मानसिक आरोग्याचे प्रॉब्लेम जास्ती जाणवतात, कारण ते एकटे असतात, त्यांना सामाजिक पाठिंबा नसतो.
त्यांना. ओके, नक्कीच. अजून एक माझा प्रश्न होता मॅम की गेल्या काही वर्षांमध्ये ना की अध्यात्माकडे देखील वाढ जो कल वाढतोय तो सगळा आय टीवाल्यांचाच आहे.
वारीला वगैरे जातात ते.
वारीला जातात, म्हणजे अगदी त्या मोटिवेशनल स्पीकर त्यांच्याकडे जातात, सत्संगला जातात, अनेक अशा कार्यशाळा ते तिथे त्याच्यामध्ये जाऊन अटेंड करतात.
हां. हम्म. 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 हम्म.
ह्या दोन वेगवेगळ्या भूमिका आहेत. म्हणजे एकीकडे त्यांच्यातला जो क्रिमिनल थोडा डेव्हलप होतोय तर दुसरीकडे अध्यात्म पण वाढतंय.
हम्म. हम्म.
तर हे सगळं बघताना सरमिसळ नाही वाटत का तुम्हाला?
हम्म.
गोंधळ दाखवतो डोक्यातला.
हा गोंधळ आहे.
त्यांना कुठेतरी मार्ग हवा आहे. जे अध्यात्माकडे वळतात ते चांगलं आहे खरं तर, त्यांना कुठेतरी शांतता जर मिळत असेल, त्याच्यातूनही पर्पज मिळत असेल कुठे, ते चांगलं आहे. मला काही आय टीतले लोक असे आहेत, माझे कलिग्ज आहेत, ज्यांनी खरोखर खूप चांगलं वर्क लाईफ बॅलन्स साधला आहे, त्यांनी खूप चांगले छंद जोपासले आहेत. त्यामुळे असं नको व्हायला ना, पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर नाही आहे किंवा काही जण समाजाकरता खूप चांगलं काम करतात आहेत. पण जो ऐंशी टक्के क्राऊड म्हणता येईल, जवळपास ऐंशी सत्तर टक्के क्राऊड जो आहे, ज्यांना जमलं ते जमलं, ते प्रमाण फार थोडं आहे. पण बहुतेक लोकांना हा ताळमेळ साधणं जमत नाही आहे. म्हणजे आय टीतून येणारा एक तर जे प्रचंड ग्लॅमर आहे, पैसा सोडा, ते तुमच्या फिल्म इंडस्ट्रीसारखं ग्लॅमर आहे. तुम्ही जर आमच्या कंपनीज बघितल्या, हिंजेवाडी आहे, मगरपट्टा आहे, आम्ही ज्या कंपन्यांमध्ये काम करतो किंवा ज्या पद्धतीने एकंदरीत आमची लाईफस्टाईल राहते, म्हणजे मॉल्समध्येच आपण शॉपिंग केली पाहिजे, एका विशिष्ट लेवलच्या खाली जायला नको. ते विशिष्ट लेवलच्या खाली जायला नको हे जेव्हा तुमचे हट्ट होऊन बसतो त्यावेळेला मग तुम्हाला तेच हवं असतं. मग ते जर नाही मिळालं तर मग तुमचे त्यावेळेला हां मग प्रॉब्लेम सुरू होतात.
तुमच्यामध्ये पण हे सगळं म्हणजे ही लाय I T तर राहणारच आहे. उलट आता ए आय येत आलेला आहे, म्हणजे I T क्षेत्राचा अजून विस्तार होणारच आहे.
हां हां
पण ह्याच्या पुढे याच्यातून बाहेर येण्याचा उपाय काय तरुणांसाठी?
उपाय म्हणजे त्यांनी पाय जमिनीवर ठेवणं पहिली गोष्ट. पैशाकरता नुसतं आय टीच्या मागे न धावणं. कारण असं होतं आहे मॅडम की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मनुष्यबळ कमी पडतं आहे, इतर अनेक क्षेत्रांमध्ये चांगलं मनुष्यबळ कमी पडतं आहे, विशेष करून टेक्निकल जे क्षेत्र आहे ते, कारण सगळे लोक आय टीकडे धावतात. तुम्ही चाकण वगैरे कडे, म्हणजे पुण्यामध्ये जर चाकण वगैरे एम I D C बघितली, त्यांना लोक मिळत नाहीत, मेकॅनिकल इंजिनियर्स मिळत नाही, डिप्लोमा इंजिनियर्स मिळत नाही, कारण एक तर त्यांना I T हवं असतं किंवा काहीच नको.
आय टीमध्ये चांगलं हा म्हणजे फेम पण आहे, पैसा पण आहे, सगळ्याच गोष्टी.
फेम म्हणण्यापेक्षा पैसा थोडा जास्ती मिळतो मॅन्युफॅक्चरिंगपेक्षा, आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुमचे हात काळे होतात काम करताना.
पैसा
मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एक ते ग्लॅमर नाही आहे जे आय टीला आहे ते. आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुम्हाला एक दहा पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष केल्यानंतर ते एक सॅलरी पॅकेज मिळतं हळूहळू. आय टीमध्ये ते लगेच मिळतं असा अनेकांचा गैरसमज आहे, पण प्रत्येकाला ते मिळू शकत नाही ना. आणि प्रत्येकाला आय टीचं जे काही कोडिंग आहे किंवा जे काही ते एन्व्हायरमेंट आहे तिथे काम करण्याचं, ते सगळं सूट होईल असं नाही ना. त्यामुळे अट्टहास जो आहे की आम्हाला हेच हवं आहे, आय टीच हवं आहे, आम्ही करून घेऊ कसंही करून, त्याच्यामुळे हे सगळे त्या मानसिकतेतून हे सगळे प्रश्न म्हणजे भेसूर झाले आहेत आता सगळे प्रश्न.
सगळं त्याच्यातून येणारा का येणाऱ्या काळामध्ये आय टीचं कुठलं रूप आपल्याला बघायला मिळेल असं तुम्हाला वाटतं? तुम्ही मानसोपचार तज्ज्ञ आहात, त्या दृष्टीने तुम्ही बघताना काय सांगाल?
ए आयचा ज्या पद्धतीने वापर वाढतो आहे त्यावरून बरेचसे चेंजेस होतील आणि होत राहतील. तर आय टीवाल्यांना एवढंच सांगणं आहे की प्लान बी तयार असू द्या, कारण ए आयचा आपल्या कामावर परिणाम झालेला आहे आणि होतोय आणि तो होणारच आहे. त्याच्यामुळे प्लान बी तयार असणं आणि कुठलीही गोष्ट फारशी मनाला लावून न घेणं, म्हणजे आपला वर्क लाईफ बॅलन्स ठेवणं आणि आपल्या फॅमिलीला आणि आपल्या जवळच्या लोकांना महत्त्व देणं, हे त्यांनी सर्वप्रथम करावं.
नक्कीच. मला वाटतं मॅम, आज तुम्ही आमच्या कार्यक्रमात आलात. आय टीवाल्यांना तुमच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे आणि तुम्ही ज्या काही आता उपाय जे सांगितलेत की तुम्हाला या I T क्षेत्रामध्ये जर काम करायचं असेल तर त्याबरोबर वर्क बॅलन्सबरोबर तुम्हाला पर्सनल लाईफचा बॅलन्सही ठेवायला हवा. वृषाली मॅडमने आज जे काही सांगितलं ते आपल्याला सगळ्यांना खूप फायदेशीर राहणार आहे. आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमात आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.